नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा श्रीखंड बनवणार आहोत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. बाहेरून श्रीखंड घेऊन येतो त्यापेक्षा टेस्टी आणि फ्रेश असा हा श्रीखंड आपण तयार करणार आहोत. हा श्रीखंड तयार करायला एकदम सोपा आहे, मस्त रेसिपी आहे, तुम्ही एकदा करून पहा. श्रीखंडाचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता, एकदम अगदी बाहेर मिळतो त्याचप्रमाणे झालेलं आहे. आणि हे श्रीखंड बनवण्यासाठी दह्यापासून फ्रेश असा चक्का कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण दही लावणार आहोत. दही मी आदल्या रात्रीच लावून घेत आहे. त्यासाठी मी 1 लिटर दूध मस्त तापून कोमट करून घेतलेलं आहे. हे दूध छान असं तापून घेतल्यानंतर थोडं कोमट करून घ्यायचं आहे. दुधामध्ये बोट घातल्यानंतर दूध बोटाला सोसवेल इतकं थंड झालं की यामध्ये आपण दही घालणार आहोत. एकदम फ्रेश दही घ्यायचं आहे. हे पहा, ह्या चमच्याने मी 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता यामधलंच मी 1 2-3 चमचे दूध घालून मिक्स करून घेते. अशा पद्धतीने मुरवण लावलं की दही घट्टसर असं तयार होतं. हे पहा, छान मिक्स झाल्यानंतर पूर्ण दुधामध्ये दही आपल्याला घालून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने हे दही घालून घेतल्यानंतर उरलेल्या प्लेटमध्ये सुद्धा थोडे 2-3 चमचे दूध घालून आपण यात ओतून घेऊयात. सगळं दही घालून घेतल्यानंतर हे आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यामुळे दही छान घट्ट लागलं जातं. हे मिक्स करून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून असंच रात्रभर ठेवून द्यायचं आहे. हे पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी हे दही किती घट्ट लागलेलं आहे. मस्त दाट असं हे दही लागलं जातं. तुम्ही पाहू शकता हे दही कितपत घट्ट लागलेलं आहे. सुरीने कट केलं तरी कट होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही रोजच्या खाण्यासाठी सुद्धा दही लावून घेऊ शकता. आता चमच्याने आपण हे दही थोडंसं मिक्स करून घेऊया, त्यामुळे याच्यातील पाणी लवकर वेगळं होईल. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे गाळून घेऊयात. गाळून घेण्यासाठी खाली बाऊल, त्यावर चाळण आणि त्यावर हे कॉटनचं कपडा ठेवलेला आहे. कपडा तुम्ही कॉटनचाच घ्या, त्यामध्ये हे दही छान गाळलं जातं.
कॉटनच्या कपड्यावर हे दही आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळं दही काढून घेतल्यानंतर कॉटनचा कपडासुद्धा पांढरा शुभ्र घ्या. कलरफुल घेतलात तर कलर दह्याला लागू शकतो, त्यामुळे कपडा पांढराच घ्या. आता दही कपड्यामध्ये घातल्यानंतर याची आपल्याला एक पोटली बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. अशी ही पोटली बांधली की याच्यातील सगळं पाणी वेगळं होतं आणि दह्यामधलं सगळं पाणी वेगळं झालं की श्रीखंडासाठी चक्का तयार होतो. हे पहा, पाणी कसं वेगळं होत आहे. आता ही पोटली आपल्याला रात्रभर अशी टांगून ठेवायची आहे किंवा मग तुम्ही चाळणीमध्ये ठेवून वरती थोडंसं वजन ठेवलं तरी देखील चालेल. आता ही पोटली मी अशा पद्धतीने टांगून ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर टांगून ठेवता आली तर टांगून ठेवा किंवा मग चाळणीमध्ये वर वजन ठेवून ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि खाली अशा पद्धतीने पाणी आपलं जमा होतं आणि हे तुम्ही मीठ घालून याचं ताक बनवूनसुद्धा पिऊ शकता. आता थोडंसं मधून मधून ही पोटली तुम्ही थोडी दाबून याच्यातील पाणी हलक्या हाताने थोडं वेगळं केलं तरीसुद्धा चालेल. आणि ही पोटली आपल्याला 10 ते 12 तास अशीच टांगून ठेवायची आहे. असं हे पूर्ण दिवसभर टांगून ठेवल्यामुळे याच्यातील सगळं पाणी वेगळं होतं. याच्यातील सगळं पाणी वेगळं झालेलं आहे. एकदम घट्ट असा चक्का उरलेला आहे. हे मी तुम्हाला उघडून दाखवते. हे पहा, एकदम घट्ट असा हा चक्का तयार झालेला आहे. अशा पद्धतीने चक्का तयार करून घेतला तर श्रीखंड एकदम परफेक्ट तयार होतं. आता हा आपण एका वाटीमध्ये मोजून घेऊयात. चक्का वाटीने मोजून घेतला की आपल्याला साखर किती घालायची ते कळतं. म्हणजे एक वाटी चक्का असेल तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. या प्रमाणामध्ये श्रीखंड परफेक्ट असा गोड होतो. तुम्हाला जर अधिक गोड हवा असेल तर छोटे 2 चमचे पिठी साखर घातली तरी देखील चालेल. आता हा चक्का आपल्याला अशा पद्धतीने गाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. त्यामुळे याचं टेक्स्चर एकदम परफेक्ट असं होतं, स्मूथ असं हे तयार होतं. सगळा चक्का मी अशाच पद्धतीने गाळून घेते.
इथे आपला सगळा चक्का गाळून झालेला आहे. आता आपण ज्या वाटीने चक्का मोजून घेतलेला त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घालून घेऊयात. यामध्ये घालण्यासाठी मी रेडीमेड पिठी साखरेचा वापर केलेला नाही, कारण ती गोडीला थोडी कमी असते. त्यामुळे घरची साखर मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे आणि ती मी यामध्ये घालून घेते. आता 2 चमचे वेलची आणि अर्धा चमचा जायफळसुद्धा मी बारीक करून घालत आहे आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स तुम्ही घालून घ्या. तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातले तरी देखील चालेल. आणि याला कलर आणि थोडासा फ्लेवर येण्यासाठी 2-3 चमचे दुधामध्ये मी 10-12 केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या, त्यासुद्धा घालून घेते. आता हे सगळं आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला अशा पद्धतीने चमच्यानेच एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव झाल्यानंतर श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, परफेक्ट असं श्रीखंड तयार होतं. आता हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंडगार श्रीखंड खाण्यासाठी तयार होतं. मस्त परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.